फोटो राहू द्या.
डॉक्टर अमोल कोल्हे यांचा, माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा, माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा.
हा छंद कशासाठी? महाराष्ट्राच्या विकासासाठी. हा हा छंद कशासाठी? महाराष्ट्राच्या विकासासाठी.
अरे हा छंद कशासाठी?
महाराष्ट्राच्या विकासासाठी.
अरे हा छंद कशासाठी?
महाराष्ट्राच्या विकासासाठी. साहेबांना, निकम साहेबांना, साहेबांना.
त्याशिवाय भैरवनाथाच्या या पवित्र प्रांगणामध्ये आज खरं तर या गावभेट दौऱ्याचा भैरवनाथाच्या आशीर्वादाने शुभारंभ होतोय. दोन हजार एकोणीसला सुद्धा इथूनच शुभारंभ झाला होता. यासाठी उपस्थित असणारे देवदर्शनजी निकम असतील, आमचे डी बी बोराडे दादा असतील, त्याच्या आत्माराम बोराडे असतील, सरपंच दत्ताभाऊ गांजरे असतील, आमच्या बकुलताई असतील, वैशलताई असतील, आपण सगळे फार जास्त वेळ खरं तर बोलणार नाही. जसं चेअरमन साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीनं तेरा मे ला लोकसभेची निवडणूक आहे आणि दोन हजार एकोणीसला तुम्ही माझ्यासारख्या कुठलीच पार्श्वभूमी नसलेल्या अगदी सर्वसामान्य मध्यमवर्गीय शेतकऱ्याच्या पोरावर विश्वास ठेवल्यानंतर तुम्ही सगळ्यांनी बघितलं, संसदेमध्ये कांद्याचा प्रश्न असेल, हिरड्याचा प्रश्न असेल, महागाईचा प्रश्न असेल, हा आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक वेळी पोटतिडकीनं मांडताना तुम्ही प्रत्येकाने बघितले आणि हा संसदेतला तुमचा आवाज हा सातत्यानं यापुढे सुद्धा गरजत राहील. पण तेरा मे ची निवडणूक ही निवडणूक वेगळी आहे, ही लोकसभेची निवडणूक आहे. आणि गेल्या काही वर्षात आपण बघितलं, गेल्या दोन अडीच वर्षात जे काही राजकीय स्थित्यंतर आपण बघितली, ही बघत असताना आपण पाहिलं महाराष्ट्रातले उद्योगधंदे महाराष्ट्रातून पळवले गेले, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळाला नाही. पण तिथं भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षांनी कुणीही आवाज उठवला नाही. महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्ली समोर हा गहाण टाकण्याचं पाप हे भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातल्या आणि त्यांच्या मित्र पक्षांच्या नेत्यांनी केलं. आणि हा महाराष्ट्राचा स्वाभिमान घेऊन शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आणि आपल्या सगळ्यांचे भाग्यविधाते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आजही लढतायत. आदरणीय पवार साहेबांनी आपल्या संपूर्ण भागाला, संपूर्ण जिल्ह्याला, संपूर्ण राज्याला गेली पंचावन्न वर्ष भरभरून दिलं. आणि हे भरभरून दिल्यानंतर आज आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे की आदरणीय पवार साहेबांना आता या संघर्षात गरज आहे. पवार साहेबांच्या पाठीशी ठामपणे आपण प्रत्येकानं उभं राहण्याची आपल्या प्रत्येकाची ही येणाऱ्या काळात येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्या प्रत्येकाची जबाबदारी. मगाशी चेअरमन साहेबांनी सांगितलं छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास, हा इतिहास काय शिकवतो आपल्याला? इतक्या मोठ्या दिल्लीपती समोर माझ्या छत्रपती संभाजी महाराजांनी गुडघे टेकले नाही, ते संघर्ष करत राहिले. आणि म्हणून ही निवडणूक महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आहे. प्रत्येकाने आपल्या छातीवर हात ठेवून एकच प्रश्न विचारायचा आहे, जेव्हा संघर्षाची वेळ आली तेव्हा माना खाली घालून शरण जाणाऱ्यांच्या यादीत आम्ही उभे राहणार का छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिकवणुकीनुसार ताट मानेनं लढणाऱ्यांच्या यादीत उभं राहणार, हे प्रत्येकाने ठरवायचं. आणि हे प्रत्येकाने ठरवत असताना आता जो काही डाका टाकण्यात आला निवडणूक चिन्हावर, पक्षावर, हा तुम्ही सगळ्यांनी बघितला. म्हणजे इथं मोठ्या प्रमाणावर ज्येष्ठ आहे, या ज्येष्ठांना जर त्यांनी कष्टाने घर उभारलं, त्यांनी कष्टाने घराचे वरसे बांधले आणि त्यानंतर घरावरचं नाव जर ज्येष्ठाचं पुसलं गेलं तर काय वेदना होतात हे तुमच्या प्रत्येकाला ठाऊक आहे. तसं पक्षांच्या बाबतीत झालं, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, हे फोडण्याचं पाप दिल्लीत बसलेल्या लोकांनी केलं. आणि हे झाल्यानंतर चिन्ह आपलं बदललंय. आता चिन्ह तुतारी वाजवणारा माणूस आहे. ही तुतारी फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाची नाही, ही तुतारी शेतकऱ्यांच्या स्वाभिमानाची, ही तुतारी युवकांच्या भविष्याची आहे, ही तुतारी माता भगिनींच्या अभयाची आहे आणि ही तुतारी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आहे. ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. आज स्वर्गीय टी एस दादा बोराडेंचा सोळावा स्मृती दिन आहे, त्यांना विनम्र अभिवादन करतो. आणि हा संपूर्ण जो परिसर आहे, जर शिनोलीनी ठरवलं तर आजूबाजूच्या पंचक्रोशीवर त्याचा नक्की परिणाम होणार आहे. आणि या पद्धतीनं आपण सगळ्यांनी हा निर्णय घ्यावा. या लोकसभेमध्ये, या निवडणुकीमध्ये लोकशाही टिकवण्यासाठी संविधान टिकवण्यासाठी, शेतकऱ्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना साथ द्या आणि तुतारी वाजवणारा माणूस हेच चिन्ह आपल्या डोक्यात, आपल्या मनात असू द्या. आणि तेरा मेला जेव्हा इतिहास घडेल, तेरा मेला जेव्हा मतदान होईल आणि चार जूनला जेव्हा इतिहास घडेल, तेव्हा मला खात्री आहे त्यामध्ये शिनोलीचं नाव हे अग्रक्रमानं माझ्या मनात राहील. एवढीच तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
अमोल.